आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MH10 Sangli News. महाराष्ट्रातील तमाम हिंदू, त्यामध्ये मार, मांग, चांबार, वडार, होणार, कैकाडी, गोंधळी, रामोशी, लमान, बेलदार, गोसावी, पारधी, कुडमुड जोशी, डवरी, धनगर, आपण सर्व हिंदू आहोत याची जाणीव ठेवावी. हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांचा आहे आणि 18 पगड 12 बलुतेदारांचा. तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपण महाराष्ट्राचे कर्तबगार मुख्यमंत्री आहात आणि महाराष्ट्राचे बहुजन हृदय सम्राट आमदार गोपीचंद पडळकर शेठ यांनी येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूकमध्ये या जातीच्या लोकांना उमेदवारी देऊन न्याय द्यावा, तरच हा महाराष्ट्र हिंदू आहे कळेल व जागरूकता होऊन समोर येईल. भारतीय जनता पार्टीने सत्ता आल्यानंतर सांगली जिल्ह्याचे भामटे जातीयवादी पालकमंत्री चंद्रकांत पाटील उर्फ चंपा यांनी जनतेने नाकारलेल्या खानापूर आटपाडी मतदारसंघाचे बांडगुळ स्वयंघोषित नेता, सर्व पक्ष हिंडून आलेला, स्वतःला भारतीय जनता पार्टीचा नेता समजणारा वैभव पाटील यांनी या शासनाने दिलेला निधी हा मी आणला म्हणून जनतेची दिशाभूल करत आहे. हा वैभव पाटील 2 महिन्याच्या पाठीमागे भारतीय जनता पार्टीत प्रवेश करून लगेच मी निधी आणल्याचे काही ठिकाणी बोर्ड लावत असल्याचे समजते. तरी ह्या वैभव पाटलांनी विटा शहरातून जाणारा विजापूर गुहागर रस्त्यावरती रेणावी गावातील हिंदू धर्माचे पवित्र स्थान रेवण सिद्ध याच्या बाजूला असणारे भक्तनिवास या शासनाने पर्यटक योजनेमधून 2.5 कोटींचा निधी देऊन बांधले असता त्यावरती जिल्हा नियोजन योजनेतूनही 25 लाख रुपये खर्च केल्याचे दाखवत आहे. तर हिंमत असेल तर वैभव पाटलांनी रेवणसिद्ध मंदिर शेजारील भक्तनिवास जनतेसाठी मोकळे करावे व मक्तेदारी केलेल्या खानापूर विटाचे आमदार सुहास बाबर व त्यांच्या कुटुंबातील नावे घालून जो शिलालेख लावला आहे व आत असणारा अनिल बाबूरावचा फोटो बाहेर काढावा व आतमध्ये मोठ्या स्वरूपात रेवणसिद्धांचा फोटो लावून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा फोटो लावावा, बहुजन हृदय सम्राट आमदार गोपीचंद पडळकर शेठ यांचा फोटो लावावा. अन्यथा वैभव पाटलांचे भारतीय जनता पार्टीचे बेगडी प्रेम व बाबर कुटुंबाची असणारे साठेलोट जनतेला आता कळाली आहे. तसेच रेणावीला जाणारा विटा शहरातील रस्ता हा अत्यंत निकृष्ट झाला आहे, तोही जनतेला करून दाखवावा. अन्यथा वैभव पाटील म्हणजे बोलण्यात बडा, ही चिल्लाटाची लढाई, सत्ता येईल तिकडे खोबरे तिकडे चांगभलं असल्या अवलादी चंद्रकांत पाटलाचे एजंट आहेत. आणि 18 पगड 12 बलुतेदार जातीच्या लोकांनी वंचित बहुजन आघाडी व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असल्या पक्षाच्या नादाला लागू नये. हे मांडवली करणारे आणि पाठिंबा देणारे पक्ष आहेत, कधीही स्वतः निवडणूक लढवत नाहीत. पाकिटमारी पक्ष लांब ठेवा. देवा सोन्याळकर, हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य.
जय शिवराय. मी देवा सोन्याळकर, हिंदवी स्वराज प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष. तर आज महाराष्ट्रातील तमाम 18 पगड 12 बलुतेदार समाजातील तरुणांना आणि वडीलधारी मंडळींना, माता भगिनींना मी आज महत्त्वाचं सांगत आहे, हे जर आपण केलं तर 100% आपल्याला महाराष्ट्रात तर न्याय मिळेलच, पण समाजात एक यशस्वीरित्या आपल्याला जगण्याचा मार्ग आणि आशा मिळेल. तर प्रथम आत्ता येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये ह्या जातीला, मी आत्ता जे सांगतोय त्या जातीला जर उमेदवारी नाही दिली तर या प्रस्थापित आणि ज्यांनी पर्यंत मक्तेदारी केली त्या लोकांना पडण्याचं काम करा. तर ह्याच्यामध्ये प्रथम महार, मांग, चांभार, वड्डार, साळी, माळी, कोळी, होलार, कैकाडी, पारधी, लमान, रामोशी, धनगर, सनगर, हटकर, गोंधळी अशा असंख्य 12 बलुतेदार ज्यांना आजपर्यंत राजकीय क्षेत्रात किंवा कुठल्याही निवडणुकीमध्ये उमेदवारी दिलेली नाही, यांची हजारो लाखो मतदान आहेत, यांचे वाडेच्या वाडे थवे आहेत. तर ह्यासाठी प्रथम ह्यांना एक विनंती करतो, RPI, Vanchit Bahujan Aghadi किंवा अशा असले भडवेगिरी करणारे, दलाली करणारे, मांडवली करणारे ह्या पक्षाला फेकून द्या. कारण हे पक्ष कधीही तुम्हाला कुठेही निवडणुका लढवत नाहीत. हे पक्ष भारतीय जनता पार्टीला किंवा जे सत्तेत आहेत त्याला पाठिंबा देणे, कारण मुळात ह्या आंबेडकर जे आहे ही जात नालायक आहे, हे ब्राह्मण आहेत आणि ह्यांनी आत्तापर्यंत ह्या जातीच्या लोकांना फक्त फूस लावून तुम्हाला फक्त आंदोलन मोर्चे, त्या पुतळ्याजवळ आंबेडकराच्या एखादा झेंडा पडकला किंवा पायतान पडलं की उठ आणि आंदोलन मोर्चा कर, तर हे न काय करता तर आता सर्व समाजाने हिंदू म्हणून एकत्रित येऊन आपल्याला सत्ता मिळवायची आहे. जर आपल्याकडे सत्ता असेल तर आपल्याला आपल्या मतदानाचा अधिकार आहे आणि सत्ता जर असेल तर आपण आपलं योग्य दिशा धरतो. तर ह्यासाठी तुम्हाला काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप, ही शिवसेना ही तुम्हाला तिकीट देणार नाहीत, कारण ह्यांना फक्त प्रस्थापितांना जगवायचं आहे, घराणेशाही टिकवायची आहे आणि पवार, पाटील आणि असली घरं ह्यांना वर आणायचे आहेत आणि ह्यांच्या खाली आपल्याला गुलामी करायला लावायचं आहे. जर ही मोडून काढायचं असेल तर प्रथम ह्या सर्व समाजाने एकत्रित येऊन कुठला आंबेडकर नाही किंवा कुठला नाही, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेता त्या बाबासाहेब आंबेडकरांनी काय सांगितले, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. का ह्याच्या बाजी मक्तेदार आहे, ह्यो ब्राह्मण समाजाचा, ह्यो कुठल्या तरी समाजाचा, आणि ह्यांना येऊन इथं बौद्ध धर्म स्वीकारला आणि तुम्हाला शिका, संघटित आणि संघर्ष करा, या असल्या बांडगुळाच्या नादाला न लागता त्यांना असं का म्हणलेलं नाही, शिका, तुम्ही 10-20 साखर कारखाने काढा, संघटित व्हा, तुम्ही तुमची बाजारपेठ तयार करा आणि सत्ता मिळवा आणि तुम्ही आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व्हा, सचिव व्हा, असं का म्हणलेलं नाही? फक्त तुम्ही काय नुसत्या उठकी झेंडा घे मोर्चा, उठकी झेंडा घे करके आंदोलन, उठकी मोर्चा. अरे तुम्हाला जर करायचंच असेल, जर शिक्षण संस्था उभा करा आणि ज्या ज्या शिक्षण संस्था आपले मुलांना न्याय द्यायचं काम करा. कुठला तर त्या आंबेडकराचा ही करून तुमच्या कुठल्या वाड्या वस्तीवरती आंबेडकर नावाची व्यक्ती आहे का? मग त्या कशाला त्या भामट्या लावड्याच्या प्रकाश आंबेडकराचा तिच्या त्या कुठल्या माधुरचोत लोक आहेत तसल्याचं ऐकून तुम्ही नुसतं आंबेडकर की जे म्हटलं तर प्रश्न सुटणार नाही. आणि यो रामदास आठवले यांना फक्त पाठिंबा देणे, स्वतःपुरतं एखाद्या आमदारकी खासदारकी मिळाली की मग कुठं तर गाणं मी बाय गण बाय मगरा असली बोटाळ लावड्याची गाणी म्हणत हिंडताय ना त्या कुणातरी दलाली. आणि समाजानं आता इथनं कुठेही असल्या आमिषाला बळी पडू नका. सत्ता महत्त्वाची आहे, आपल्याला संस्था उभा करावं लागतील. आणि एक आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, तुम्हाला ज्या ज्या भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी सत्ता दिली त्या लोकांना तुम्ही विसरलेला आहे. तुमचा हा मांडवली करणारा चंद्रकांत पाटील दलाल भामटा यानं सांगली शहरातील जयश्री पाटील, मदन पाटील वारल्यानंतर त्याचा वारसा चंद्रकांत पाटलांचा चालूसारखा दिसतंय. कारण त्या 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 ज्या काँग्रेसला आयुष्यभर तिने ही केलं त्यांनी आता नगरपालिकेत भाजपच्या शिटा उभा करण्यासाठी वाटा मागत आहे. तर त्याच पद्धतीनं दुसरं सांगतो, ज्या विटा खानापूर आटपाडी मतदारसंघात ह्या वैभव पाटील, वैभव पाटलाची लायकी काय, ह्या हरामखोरानं मला सांगा कुठला पक्ष सोडला नाही. जिथं सत्ता आली तिथं हजर आहे. ज्या काँग्रेसची सत्ता काँग्रेसमध्ये, राष्ट्रवादी सत्ता राष्ट्रवादीमध्ये, आज भाजपमध्ये येऊन 4 महिने झालं. 4 महिन्यात तो चंद्रकांत पाटलाचा एजंटगिरी चालू झालेली आहे. आणि चंद्रकांत पाटलांना आत्तापर्यंत एजंट नेमणुकीमध्ये मकरंद देशपांडे, नीता केळकर, शेखर इनामदार आणि त्या जनस्वराजचा दलाल ज्याचा थुकून एक ही येत ना असली भामटी या चंद्रकांत पाटलाच्या हाताशी धरून एजंटगिरी करून आता वैभव पाटलानं सूर केलेलं आहे. वैभव पाटलानं बोर्ड लावून मी अमुक इथं निधी आणला, अमुक त्या देवळाला निधी आणला, अमुक ह्या रस्त्याला निधी आणला, ज्या वेताळगुरु मंदिराला रस्ता आणला तो शासनाने दिलेला रस्ता आहे, किंवा जिथं जिथं केलेला आहे तिथं शासनाने दिलेला आहे. तो कालपर्यंत राष्ट्रवादी शरद पवारांची तळवं चाटणारा, चड्डी धुणारा आज भारतीय जनता पार्टीचा नेता म्हणून विटा खानापूर आटपाडी मतदारसंघात हिंडत आहे. आणि चंद्रकांत पाटलाची मर्जी जर ह्या वैभव पाटलाला एवढं जर कळत असेल तर जे हिंदू धर्माचं पवित्र स्थान रेणावी हद्दीतील येणारा रस्ता कित्येक वर्षापासून फुटलेला आहे, कित्येक वाहनधारकांना जीव धोक्यात घालून जावं लागत आहे, तर ह्याबाबत आजपर्यंत का आवाज उठवलेला नाही? दुसरं जर एवढं हे असेल तर वैभव पाटलानं ज्या हिंदू धर्माचं पवित्र स्थान रेणावी येथे रेवणसिद्धाचं मंदिर आहे त्याच्या साईडला जी भक्त निवास आहे त्या भक्त निवासमध्ये या विटा खानापूर आटपाडीचे आमदार सुहास बाबर ह्यांनी स्वतःच्या बाचा अनिल बाबराचा आतमध्ये फोटो ठेवून टेंभू योजनेचे जनक म्हणून तिथं बोर्ड लावून लोकांची दिशाभूल केलेलं आहे. त्या भक्त निवासला वेढा घालून चंद्रकांत पाटलाचा इकडे फोटो लावलेला आहे, शंभूराज देसाईचा इकडे फोटो लावलेला आहे आणि त्या दोघंही उद्घाटनाला नव्हते. ह्याची सर्व कागदपत्र मी काढलेले आहेत. संबंधित अधिकाऱ्यांना मी बांधकामचे विचारलेलं आहे. हे जे भक्तनिवास झालेलं आहे हे पर्यटकमधून झालेलं आहे, त्याला 2.5 कोटीचा निधी आलेला आहे. तर ह्या निधी शासनाचा असताना ह्या अमोल बाबरा अनिल बाबरानं च्या पोरांनी सुहास बाबरानं आणि अमोल बाबराची नावं घालून त्या भक्तनिवासचं उद्घाटन केलेलं खोटं नाटं दाखवून लूट चालू केलेलं आहे. हा प्रकार वैभव पाटलांनी जर जातीवंत वैभव पाटील असेल, त्याला जर खरोखर सदाशिव पाटलानं जन्म दिला असेल तर त्यानं येऊन त्या भक्तनिवासमधील सर्व ते फोटो बाहेर फेकून देऊन त्यानं शासनाचा आणि रेवण सिद्धाचा फोटो मोठ्या स्वरूपात हिंदू धर्माचं स्थान म्हणून तिथं फोटो लावावा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा फोटो लावावा, भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांचा फोटो लावावा आणि बहुजन हृदय सम्राट आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा त्या भक्तनिवासमध्ये फोटो लावावा. कारण हे तिघांनी आत्तापर्यंत मिळून सर्व समाजाला 18 पगड जातीला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. हा जातीवादी वैभव पाटील आज खानापूर आटपाडीचा चंद्रकांत पाटलाचा दलालून भारतीय जनता पार्टीचा नेता समजतो. तर ह्याला ती भक्तनिवास मोकळं करायचं असेल तर आवाज उठवावा. त्या ह्याला माझं 11,000 रुपयाचं वैभव पाटलाला बक्षीस आहे. असले नाटकं करून 18 पगड जातीच्या लोकांना फसवणूक करून त्यांच्या मतदानावरती तुम्ही अनिल बाबर कुटुंब आणि वैभव पाटलाच कुटुंब दोघंही एकत्रित आहे. तुम्ही लोकांना तिथल्या उल्लू बनवून सत्ता काबीज करून फसवणूक करत आहे. कालपर्यंत जो वैभव पाटील इतर पक्ष हिंडून आता भाजपचा नेता झाला, त्याच पद्धतीने जत मतदारसंघामध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त 18 पगड 12 बलुतेदार आजपर्यंत रामोशी, बेरड, होलार, कैकाडी, गोंधळी, चांभार, डवरी, पारधी, फाशेपारधी, महार, मातंग अशा अनेक लोकांना उमेदवारी मिळालेली नाही. लमान असे वाडेच्या वाडे, थवेच्या थवे अनेक ठिकाणी अशा वस्त्या भरलेल्या आहेत. मग त्याच्यात धनगर समाज आहे, सनगर समाज आहे, हटकर समाज आहे. ह्या सर्व लोकांनी एकत्रित येऊन या प्रस्थापिताचा माज जिरवावा लागेल. आणि इथून पुढं जर आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब तुम्ही जर न्याय देणार असाल तर तुम्ही
MH10 Sangli news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.